अरणेश्वर येथील मुक्तांगण शाळा आणि शनिवारपेटीतील नवीन मराठी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे आर आर काबिल व निरंजन सेवाभावी संस्थेच्या पुढाकाराने दोन्ही शाळेत विद्यार्थ्यांसाठी जलकुंभ उभारण्यात आले असून त्याचे उद्घाटन नुकतेच झाले यावेळी आर आर ग्लोबलच्या संचालिका कीर्ती काब्रा सेप पॅक इंडस्ट्रीच्या डायरेक्टर व सामाजिक कार्यकर्त्या अंजली तापडिया माहेश्वरी विद्याप्रचारक मंडळाचे विश्वस्त अतुल लाहोटी यांच्या हस्ते जलकुंभाचे उद्घाटन झाले यावेळी महेश सोमानी श्याम सुंदर मुंदडा ओमप्रकाश गटानी रमेश लाहोटी रामगोपाल चांडक प्रसाद बजाज निरंजन सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नवनीत मानधनी सचिव दुर्गेश चांडक आदी उपस्थित होते हे रोशनी म्हणून आर आर काबिलचं एक प्रोग्राम आहे सी एस आरचं भावना एवढीच आहे की जो खर्च आपण सी एस आर माध्यमाने करतो तो ज्या गरजू लोकांपर्यंत पोहोचायचं त्यांना मदत व्हायची आणि ते फंड व्यवस्थित वापरले जावे तर थोड्या वर्षापूर्वी दोन वर्षांपूर्वी निरंजन सेवा भावी संस्थेचे मला भेटले होते जयेश जी कासट भेटले होते आणि त्यांनी मला जेव्हा हा प्रपोजल दाखवला आणि सांगितला तर ही तर पाणी पिण्याचे स्वच्छ पाणी हे कोणत्याही विद्यार्थ्याची मूलभूत अधिकार आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे अशी एक भावना होती त्याच्यापुढे म्हणून मी त्यांना न सांगता म्हणजे न विचार करता कोणाला पण घरात न विचारता बोर्डमध्ये न विचारता लगेच हो करून टाकलं तर आ, हे बघून आज इतकं चांगलं वाटत आहे की पुढे पण असले प्रोजेक्ट असेल तर मी माझी कंपनी याच्यासाठी मदत करायला तयार आहे दोन शाळांना दिले असता काही शाळांचं प्रपोजल आहेत किंवा काय तुमचं जे जसे येतील ना तसे बट आ, बघायचं एवढंच आहे की व्यवस्थित असायला पाहिजे ज्या गरजू शाळा असायला पाहिजे आणि जी काही मदत करायला मिळेल ती करू हे पाण्याचं फक्त एक प्रोजेक्ट आहे रोशनीच्या माध्यमाने आम्ही बाकी पण पुष्कळ करतो एज्युकेशनमध्ये आणि स्किल डेव्हलपमेंटमध्ये तर आत्ताच परत महाराष्ट्रातील पाच शहरात आम्ही स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम चालू केले आहे ठाणे मुंबई सोलापूर नाशिक आणि पुणे असे तर त्या पण पहिल्या एक पायलट प्रोजेक्ट म्हणून पहिल्या पाच बॅचेस आम्ही चालू करतो आहे त्या यशस्वी झाल्या तर ते पण पुढे घेऊन जाऊ कारण आज जे गरज आहे देशाला ही आ, स्किल्ड वर्कर्स जी आहे स्किल्ड टेक्निशियन्स जी आहे ज्याची खूप कमी आहे आणि असली मुलं पण खूप आहे यांना असल्यामध्येची गरज आहे तर ते दोन्ही गोष्टी बघून दे राष्ट्राच्या उत्थानासाठी पण ह्याची गरज आहे इंडस्ट्रीला पण खूप गरज आहे आणि मुलांना पण खूप गरज आहे असा विचार करून खूप असा विचार करून आणि हे फील्ड आम्ही सिलेक्ट केलेले आहेत मागील दहा वर्षापेक्षा जास्त निरंजन सेवाभावी संस्था फक्त अशाच गोष्टीमध्ये जाते जिच्यातून आपण समाजाचा म्हणजे समाजात जी मदत करतो आहे त्यातून विद्यार्थी घडतील किंवा देश पुढे जाईल तर त्यातल्या दोन महत्त्वाची फील्ड म्हणजे सगळ्यात महत्त्वाची एज्युकेशन तर निरंजनचं शैक्षणिक पालकत्व चालू असताना आता हा अठ्ठावीसावा जलकुंभ आहे जे आपण देतो आहे या शाळा निवडताना शाळेची गरज बघितली जाते आणि निरंजन सेवाभावी संस्थेचा एकच नेहमी हेतू असतो की दानदाता जेव्हा आम्हाला शंभर रुपये देतो त्यात आम्ही आणखी दहा रुपये ॲड करून पुढे खर्च करतो आणि ती मदत सामान्यापर्यंत एंडपर्यंत पोचावी आणि फक्त हा जलकुंभ उभारलेला नाही आहे याचा मेंटेनन्सपासून तो प्रॉपर राहील याची पण काळजी आम्ही संस्थेकडून घेतो आणि मी परत एकदा आर आर कॅबेल त्यांचा जो रोशनी फाउंडेशन आहे त्यांचे आभारी आहोत आणि आपण नेहमीच सरकारवर डिपेंड न राहता अनेक कॉर्पोरेट सी एस आरच्या माध्यमातून चांगल्या संस्थांना मदत करायला तयार आहेत मदत घेणारा पण तेवढा योग्य पाहिजे तर यात दोघांचा मेल करण्यासाठी निरंजन सेवाभावी संस्था काम करते धन्यवाद